स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे सोळा नोव्हेंबर. आज आपण सोळा नोव्हेंबर आणि सतरा नोव्हेंबर या दोन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर तमिळनाडूच्या पूर्व भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळे तमिळनाडू आणि केरळ या दोन राज्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुढील काही दिवसात आहे. त्यानंतर थंड वाऱ्याचा प्रवाह हा उत्तर भारतातून आपल्या राज्यात येत आहे, त्याच्यामुळे थंडीचं प्रमाण हे राज्यातील वाढलेलं आहे. वीस नोव्हेंबरपर्यंत थंडी काय कमी होणार नाही, मात्र एकवीस नोव्हेंबरपासून थंडीचं प्रमाण हळूहळू कमी होईल. जवळजवळ हे थंडीचं प्रमाण कमी चार डिसेंबरपर्यंत राहणार आहे. याच दरम्यान बंगालच्या उपसागरात या भागात एक चक्राकार हवेची स्थिती वीस नोव्हेंबरच्या आसपास बनेल. अशीच पुढे येत इकडे तेवीस नोव्हेंबरपर्यंत याचं डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि हे अशीच इकडे तमिळनाडूच्या भागात येण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे तमिळनाडू राज्यात मुसळधार पाऊस तेवीस चोवीस पंचवीस तारखेला राहील. तसेच आपल्या राज्यात सुद्धा याचा इफेक्ट होणार आहे. कुठे कुठे पाऊस पडणार आहे, केव्हा किंवा कुठे कुठे ढगाळ हवामान होणार आहे, पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा आणि उद्याचा सोळा आणि सतरा नोव्हेंबरचा हवामान अंदाज पाहूया. तर सोळा आणि सतरा नोव्हेंबरला राज्यात कोणत्या जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाहीये. त्यानंतर पुढे तेवीस, चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबरला इकडे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव असेल, बीड, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे या भागातून ढगाळलेलं हवामान या तीन दिवसात होणार आहे आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज या तीन दिवसात दिसत आहे. त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर, एकोणतीस नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबर परत एकदा इकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, याच्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, सोलापूर हा जो पट्टा आहे या भागातून ढगाळलेलं हवामान होईल आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज या तीन दिवसात दिसत आहे. हा लांबचा अंदाज आहे. आपण वेळोवेळी अपडेट टाकतच असतो. हे व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून जे काय अपडेट बदलत असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता हा जो पाऊस पडणार आहे हा काय सार्वत्रिक असा पडेल असं काय नाहीये किंवा मुसळधार जोरदार स्वरूपाचा सुद्धा नसेल. तेवीस, चोवीस, पंचवीस आणि अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नोव्हेंबरला या सहा दिवसात ढगाळलेलं हवामान होणार आहे आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज सध्या दिसत आहे. त्याच्यामुळे घाबरायची काहीच गरज नाही. गेलं तर थंडी इकडे जळगाव असेल, नाशिक, याच्यानंतर थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर इकडे जळगाव असेल, नाशिक, त्यानंतर इकडे अहिल्यानगर, बीड, सोलापूरचे उत्तर भाग, त्यानंतर इकडे नांदेड, इकडे चंद्रपूर, याच्यानंतर इकडे हिंगोली, परभणी हा जो पट्टा आहे या भागातून जवळजवळ आठ अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. गोंदिया जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत तिकडे कोकण विभाग, मुंबई विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून वीस अंश सेल्सिअस ते बावीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे आजचं. तसेच इकडे बारा ते चौदा अंश सेल्सिअस इकडे गडचिरोली असेल, यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, त्यानंतर इकडे अहिल्यानगर असेल, अहिल्यानगरचे काही भाग असतील, छत्रपती संभाजीनगर असेल, याच्यानंतर इकडे धाराशिव, सोलापूर असेल, सातारा, पुणे असेल, या भागातून बारा अंश सेल्सिअस ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती आहे. बाकी थंडी जी पडत आहे सध्या ती वीस नोव्हेंबर पर्यंत कायम राहणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.